दळवी आणि आम्ही आमच्या कामाने. त्यामुळे हे नाटक आत्ताच्या या काळात येणं फार गरजेचं आहे. ही समाजाची गरज आहे, ही महाराष्ट्राची गरज आहे, ही रंगभूमीची गरज आहे.
आणि आपल्या सगळ्यांना समाज म्हणून विचार करायला भाग पाडणारा या नाटकाचा विषय आहे. तुम्हाला एक उत्तम असा नाट्यानुभव पुरुष हे आमचं नाटक देईल, मला खात्री आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे निषाद किनीकर. व्हेरी फर्स्ट टेलच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलो आहोत बलवंत फडके नाट्यगृह पनवेल येथे पुरुष या नवीन नाटकाचा शुभारंभ जो उद्या चौदा डिसेंबरला आहे तो कव्हर करण्यासाठी. तर घेऊया या नाटकांच्या कलाकारांची मुलाखत आणि बघूया काय आहे या नाटकात.
अण्णासाहेब, गुलाबराव जाधव, नमस्कार नमस्कार.
अरे हो, नमस्कार नमस्कार नमस्कार.
बाहेर पाटी वाचली, पादत्राणे येथेच काढा.
हा,
या बघा, तिथंच काढून आलोय.
अरे नाही, अहो तुम्हाला काही गरज नव्हती तशी.
नाही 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 नाही, शिक्षकाचं घर म्हणजे आमच्यासाठी मंदिर आहे हो.
या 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 या.
वा वा, अरे देवा देवा देवा, केवढी सर्टिफिकेट आहेत. वा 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 वा, छान. एक मिनिट, पहिलं आधी आधी पहिलं पुढे या, महत्वाचं. नमस्कार. उद्या आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके पनवेल येथे माझ्या आणखीन एका व्यावसायिक नाटकाचा शुभारंभ होणार आहे. आत्तापर्यंत जवळजवळ अठ्ठावीस एकोणतीस व्यावसायिक नाटकं केली मी. सगळ्या नाटकांना अतिशय उदंड प्रतिसाद दिला. नथुराम गोडसे तर पंचवीस वर्ष चाललं होतं. आणि त्यानंतर रंगभूमीवर कधीतरी खलनायक करावा अशी इच्छा होती. मालिकांमधले खलनायक खूप गाजले. वादळवाटमधला देवराम खंडागळे असेल, कुंकू मालिकेतला परशुराम किल्लेदार असेल, पण रंगभूमीवरती खलनायक कधी केला नव्हता. ती करायची इच्छा होती. आणि जयवंत दळवींचं जन्मशताब्दी वर्ष आणि मग त्यांचंच नाटक श्रीकांत तटकरे मला म्हणाला की पुरुष करूया का, तर म्हटलं हो, आनंदाने. आणि मी खरं तर हिमालयाची सावली करणार असं मी जाहीर केलं होतं नथुरामच्या शेवटच्या सगळ्या प्रयोगांमध्ये. त्याबद्दल आधी मी रसिक प्रेक्षकांची माफी मागतो की काही आर्थिक अडचणींमुळं हिमालयाची सावली आम्ही थोडं पुढे ढकललेलं आहे. करणारच नाही असं नाही, आत्ता करणार होतो ते पुढे ढकललं आहे. पण नाटक तर करायचं होतं, मग आता काय करावं. आणि मग दळवींचं जन्मशताब्दी वर्ष आणि त्यांचं गाजलेलं पुरुष आणि माझी सुप्त इच्छा रंगभूमीवर एकदा तरी खलनायक करावा. अफलातून लिहिलेलं नाटक, प्रत्येक पात्राच्या अंतरंगात डोकावतात दळवी.
मग तो नायक असू दे, खलनायक असू दे, नायिका असू दे, नाटकातलं प्रत्येक पात्र त्याच्या आत जे द्वंद्व चालतं ना, अंतर्मन त्याचं जे बोलत असतं, जे बऱ्याच वेळेला आपण खऱ्या आयुष्यामध्ये प्रगट करत नाही, ते नाटकात बोलतात लोक. आणि हे दळवींचं फार मोठं वैशिष्ट्य आहे. मनाचा तळापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतात, म्हणून हे नाटक फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. आणि या नाटकाचा विषय जो आहे तो फारच वास्तवाशी जुळणारा आहे. स्त्रियांवरचे अत्याचार लाखो वर्षांपासून आज तागायत थांबलेले नाहीत. पुरुषी मानसिकता, पुरुषत्व गाजवण्याची पुरुषांची मानसिकता, स्त्रियांना खेळण्यासारखं बघणं, त्यांच्याबरोबर खेळणं, त्यांच्या भावभावनांचा काडीचाही विचार न करणं, ही जी काही पुरुषांमधली मानसिकता आहे, एक विकृती आहे, त्या विकृतीच्या विरोधात आजही दोन हजार चोवीस एवढं ग्लोबलायझेशन होऊन सुद्धा आपण ह्या विकृतीच्या विरोधात लढतोच आहोत. तो लढा थांबलेला नाही आणि त्याच्यावर अत्यंत परखड भाष्य केले. जातीद्वेषावरचं परखड भाष्य दळवींनी या नाटकात केले. तर त्या सगळ्यामुळं हे नाटक आत्ताच्या घडीला फार महत्त्वाचं आहे.
शाळेतून फाईल आणल्या. आज गुलाबरावाला भेटायला जायचंय. कारखानदारांची मीटिंग आहे आज तिकडे. हा, शाळेला देणग्या मिळवून देतोय म्हणालाय तरी. मिळेलच असं काही नाही अण्णा, पण आपण गेलो नाही म्हणून मिळाले नाही असं नको व्हायला, नाही का?
बरोबर.
पण पाणी दे ना जरा. हा. नमस्कार, मी स्पृहा जोशी. कैलासवासी जयवंत दळवी लिखित एक अजरामर कलाकृती पुरुष आपल्या सगळ्यांच्याच परिचयाची आहे आणि हे नाटक आता नव्याने आम्ही रंगमंचावरती घेऊन येत आहोत. प्रत्येक मराठी घरामध्ये पुरुष ह्या नाटकाची जादू आहेच आणि पूर्वीच्या काळात सुप्रसिद्ध दिग्दर्शिका विजया मेहता यांनी हे नाटक दिग्दर्शित केलं होतं. त्यामध्ये रीमा, नाना पाटेकर, चंद्रकांत गोखले अशा दिग्गजांच्या भूमिका होत्या. त्यामुळे आजही आपल्या मनावर त्या नाटकाची जादू कायम आहे. पण आम्ही सगळे एका नवीन पद्धतीने आणि नव्याने हे नाटक तुमच्यासमोर सादर करायचा प्रयत्न करतोय. मी या नाटकामध्ये अंबिका हे मध्यवर्ती पात्र करते आणि अख्खी ह्या नाटकाची जी गोष्ट आहे ती या कॅरेक्टरभोवती फिरते. त्यामुळे मला वाटतं अभिनेत्री म्हणून अत्यंत आव्हानात्मक असं हे पात्र मला आत्ता करायला मिळालं. माझ्या करिअरच्या या टप्प्यावर मला फार भारी वाटते. दुसरी फार महत्त्वाची गोष्ट की माझ्याबरोबर जे सगळे सहकलाकार आहेत, Sharad Ponkshe असतील, अविनाश नारकर असतील, अनुपमा ताकमोगे, निषाद भोईर, नेहा परांजपे आणि आमचे ऋषिकेश आणि संतोष. आता एक कशी छान टीम जुळून आली. आमचे दिग्दर्शक आहेत राजन ताम्हाणे, त्यांनी फार छान पद्धतीने हे नाटक बसवले. अनेक त्यांचे वेगवेगळे पॉईंट ऑफ व्ह्यूजसुद्धा या नाटकामध्ये त्यांच्या दिग्दर्शनातनं आपल्याला दिसतील. आम्ही सगळ्यांनी ह्या नाटकाची प्रोसेस खूप एन्जॉय केली. म्हणजे एक दीड महिन्याची ही सगळी जी तालीम होती ती आम्ही खूप एन्जॉय केली आणि त्यातलं एक एक वाक्य जयवंत दळवींच्या लिखाणातलं फार भेदक आणि तिरकस असं भाष्य आहे सगळ्या समाजाबद्दलचं आणि एक अतिशय संवेदनशील विषय जो आजही जवळपास चाळीस पन्नास वर्षांनंतर सुद्धा तितकाच ताजा आहे, तितकाच ज्वलंत आहे आणि आपल्या सगळ्यांना समाज म्हणून विचार करायला भाग पाडणारा या नाटकाचा विषय आहे.
नाही, मी सुद्धा ती बातमी वाचली तर अगदी हादरूनच गेलो, धक्काच बसला मला सुद्धा.
तुम्हाला.
अशा दिवसा ढवळ्या होऊन सोडून हे पुरावं नाही म्हणजे काय?
हे असं आहे आपल्याकडे.
नाही, तीच तीच बातमी घेतली मी आजच्या भाषणासाठी, त्यामुळे भाषण असं रंगलं म्हणतोस.
हा.
आणि केवढी गर्दी गो यांच्या भाषणाला अंबू. अगो मुंगीला सुद्धा शिरायला जागा नव्हती बरं का.
नमस्कार. जयवंत दळवी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त पुन्हा एकदा पुरुष हे नाटक रंगमंचावर येत आहे. तर त्याच्यामध्ये म्हणजे पूर्वी ज्यावेळेला हे एक ऐंशीच्या दरम्यान जेव्हा ओरिजिनली आलं होतं त्यावेळेला सगळ्या दिग्गज मंडळींनी या नाटकात कामं केलेली होती आणि या नाटकाशी असोसिएट होती ती सगळी. म्हणजे विजयाबाईंनी नाटक दिग्दर्शित केलेलं होतं, नाना पाटेकर, रीमाताई लागू, चंद्रकांत गोखले, उषाताई नाडकर्णी, अशी सगळी, सतीश पुळेकर, अशी एकापेक्षा एक दिग्गज मंडळी या नाटकामध्ये होती. आणि पुन्हा आता हे नाटक ज्या वेळेला चाळीस वर्षानंतर आत्ता जयवंत दळवींच्या जन्मशताब्दी निमित्त पुन्हा ज्या वेळेला येत आहे रंगमंचावर, त्यावेळेला त्या नाटकाचा एक भाग होण्याची संधी मिळते. कारण काही अजरामर आणि मैलाची मैलाचे दगड ठरलेली काही जी काही नाटकं आहेत रंगमंचावर, तर त्यातलं हे एक नाटक आहे. तर त्याचा भाग होण्याची संधी मिळते या निमित्ताने मला. यातली जी हिरोईन आहे म्हणजे त्या अंबिका, त्या अंबिकेच्या वडिलांचं म्हणजे आपटे मास्तरांचं कॅरेक्टर मी करतो आहे, व्यक्तिरेखा मी साकारतो आहे. खूप छान व्यक्तिरेखा आहे. म्हणजे अतिशय सच्छील, सन्मार्गी, आपल्या तत्वांशी खूप एकनिष्ठ, प्रामाणिक आणि हजरजबाबी आणि शाळा मास्तर आहे. राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त असा शाळा मास्तर आहे. त्यामुळे संस्कार, मूल्य यांची खूप जपणूक करणारा अशी ही व्यक्तिरेखा आहे आणि साकारायला खूप मजा येते.
हॅलो, नमस्कार. माझं नाव निषाद भोईर आणि सध्या पुरुष या नाटकाच्या रंगीत तालमीच्या ठिकाणी आम्ही उभे आहोत आणि सध्या आमच्या नाटकाचे सगळे सेट उभारण्याची प्रोसेस चालू आहे. पोटामध्ये एक प्रयोगाचा गोळा आहे, पहिल्या शोचा शुभारंभाचा गोळा आहे, पण आम्ही रेडी आहोत, पूर्ण कॉन्फिडन्सनी रेडी आहोत. उद्या चौदा तारखेला वासुदेव बळवंत फडके आपण मागे बघत आहे, त्या नाट्यगृहामध्ये या नाटकाचा शुभारंभ आहे आणि जास्तीत जास्त संख्येने लोक येतील, सगळ्यांनी या असं मी तर म्हणेन, कारण अशी कलाकृती पुन्हा पुन्हा होत नाही. आता हे सुद्धा नाटक होतंय ते अनेक वर्षांनी होतंय आणि जे सु म्हणजे आमच्या आधीच्या पिढीने ते जुनं नाटक बघितलं असेल, आम्ही तर फक्त त्याबद्दल ऐकून आहोत की हे असं केलेलं, हे नानासाहेबांनी असा रोल केलेला आणि उषा नाडकर्णींनी असं काम केलेलं, त्याचं शूटिंग पण आहे, पण तरीसुद्धा नाटकाची मजा ही खरं जाऊन बघण्यात आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की इतक्या वर्षांनी जर इतकं क्लासिक नाटक होतंय तर त्याचा प्रयोग नक्कीच प्रेक्षक चुकवणार नाहीत याचा मला पूर्ण विश्वास आहे. आणि या नाटकाचा आम्ही एक भाग आहोत, याच्यासारखी दुसरी काय म्हणतात, मला प्रचंड भाग्यवान वाटते त्या गोष्टी संबंधात.
नमस्कार, मी नेहा परांजपे आणि आज इथे बोलायची संधी मला मिळाली आहे ती पुरुष नाटकाच्या मुळे नाटकामुळे. दीड महिना आम्ही प्रॅक्टिस करत होतो आणि आमचं दिग्दर्शन करत होते राजन ताम्हाणे सर, त्यामुळे त्यांच्या दिग्दर्शनाखाली आम्ही काम करत होतो. तर ओव्हरऑल हे सगळं काम करायला खरंच खूप आनंद झाला, खूप मजा येत होती, एक छान टीम जुळून आली होती. पण महत्त्वाचा मुद्दा मला जो वाटतो तो की स्क्रिप्ट खरंच खूप म्हणता येईल कठीण आहे. <laughs> कठीण अर्थातच, कारण तो काळ वेगळा आणि त्या काळात लिहिलेली ती स्क्रिप्ट किंवा संहिता आहे, तर ती वाक्य किंवा ते जे संवाद आहेत त्यामध्ये भरपूर अशा बारीक बारीक गोष्टी आहेत ज्या आपल्याला कदाचित पहिल्या वाचनात नाही कळत. आणि फॉर्च्युनेटली अनफॉर् अनफॉर्च्युनेटली म्हणा, आम्ही आमच्या तारखा आणि असं सगळं जुळवाजुळवी करून आम्ही रीडिंगला आम्हाला फारसा वेळ सुरुवातीला मिळाला नाही, पण आम्ही डायरेक्ट स्टँडिंग सुरू केलेलं होतं काही दिवसातच. तर त्यामुळे स्टँडिंग स्टँडिंग करूनसुद्धा खूप गोष्टी त्या नंतर नंतर कळू लागल्या की या वाक्याला असं घेतलं तर किती छान वाटेल किंवा असं घेतलं तर हे कदाचित तेवढं प्रभावी पोचणार नाही.
अण्णा आपण जिल्ह्याचे भूषण. एका पाठोपाठ एक चार जण आले, अण्णांच्या गळ्यात हार घातले. बरं, हार कुणी आणले होते? मामलेदारानं. आणि आत्ता थोड्या वेळापूर्वी तो विठोबा माळी येऊन गेला चार हारांचे साठ रुपये मागायला. तर काय बोलशील?
नमस्कार, मी अनुपमा ताकमोगे. जयवंत दळवी लिखित पुरुष या नाटकामध्ये मी ताराबाई ही व्यक्तिरेखा सादर करते. पुरुष या नाटकाचा विषय कधी जुना होणारा नाही आहे, म्हणजे कालातीत असं नाटक जे आपण म्हणतो, म्हणूनच आपण लेखकाला द्रष्टा असं म्हणतो, कारण त्याला तो असं काही लिहून ठेवतो की जे अनेक वर्षानंतर सुद्धा ती कलाकृती सादर केली तरी ती तितकीच मनाला आवडते आणि लागते सुद्धा. आमचं नाटक अंतर्मुख करणारं नाटक आहे पुरुष. प्रत्येकाने विचार करावा, अंतर्मुख व्हावं असे मुद्दे या नाटकात मांडले गेलेले आहेत. जयवंत दळवींनी ते फारच सामर्थ्यवान रीतीने मांडलेले आहेत. त्यामुळे इतकं समर्थ असं सशक्त असं नाटक जेव्हा आपण सादर करत असतो तेव्हा ती फार जबाबदारी असते मोठी. मी माझ्या परीने तो प्रयत्न करतेय. उषा नाडकर्णींनी भूमिका फारच गाजवली आहे ही, आणि त्यांचेच आशीर्वाद घेऊन मी माझ्या परीने तीच भूमिका गाजवण्याचा, ताराबाई ही व्यक्तिरेखा सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि या ब्लॉगमध्ये तुम्हाला कसे कधी आणि कसे प्रयोग आहेत हे सुद्धा तुम्ही क्लिक केलं तर दिसेल. त्यामुळे आवर्जून हे नाटक बघायला या. आमचे दिग्दर्शक राजन ताम्हाणे आणि आमची पूर्ण टीम, आम्ही कलाकार सगळे, Sharad Ponkshe, अविनाश नारकर, स्पृहा जोशी, मी तुम्हाला आवाहन करतो की आमचं नाटक बघायला आवर्जून या. धन्यवाद.